पण आता मात्र विवाह करावा अशी व्यासांच्या मनात इच्छा निर्माण झाली. त्याप्रमाणे त्यांनी जबाली ऋषींची कन्या वारिका हिच्याशी विवाह केला. त्यानंतर त्यांना एक मुलगा झाला. नाव ठेवले शुक्र. शुक्र हा लहानपणापासूनच विरक्त होता. त्याला कसल्याच ऐहिक गोष्टींची आवड नव्हती. आश्रमातील मुले खेळायला लागली की हा त्यांच्यात न जाता कोठेतरी ध्यान लावून बसलेला असे. त्याला ध्यानधारणा, जप अशा गोष्टींची खूप आवड होती. त्यामुळे मोठेपणी तो एक महान ऋषी बनला. अध्ययनासाठी त्याने एकापेक्षा एक चांगले गुरु केले. त्या काळातील उत्तम गुरुकुलात शिक्षण घेतले. एका विषयासाठी एक गुरु. व्यासांकडे तो अद्वैतवाद शिकला. बृहस्पतीकडे वेद, उपनिषदे आणि इतिहास शिकला. बृहलाश्व जनकाकडून तत्त्वज्ञानाचे धडे घेतले. त्याने शुक्राला अगोदर सुंदर स्त्रियांच्या सहवासात ठेवले. तो स्त्रियांमध्ये कितपत रमतो यावर तत्त्वज्ञान शिकवावे की नको हा निर्णय बृहलाश्व घेणार होता. पण शुक्राला इंद्रिय निग्रह इतका कठोर की त्या सुंदर स्त्रियांचा मोह त्याला पडला नाही. एकीलाही तो वश झाला नाही. त्या स्त्रियांनी शुक्र वश व्हावा म्हणून नाना तऱ्हेचे प्रकार करून पाहिले, पण शेवटपर्यंत त्यांना काहीच साधले नाही. स्त्रिया पराभूत झाल्या. शुक्र जिंकला. त्यामुळे अत्यंत आनंदाने बृहलाश्वाने त्याला तत्त्वज्ञान शिकवले. असा हा शुक्र रोमहर्षणाबरोबर पुराणांचे संकलन करण्याचे काम करू लागला. नंतर त्याने स्वतंत्रपणे महाभारत व भागवत यांच्या कथनाचे कार्यक्रम सुरू केले. शुक्राने व्यासांचे महाभारत संपूर्ण भारतवर्षात लोकप्रिय करून ठेवले. त्याची कथा सांगण्याची पद्धत विलक्षण होती, अत्यंत रसाळ होती. त्यामुळे त्याच्या कार्यक्रमांना गर्दी होई. महाभारताचे विलक्षण कथानक ऐकून लोकही आश्चर्यचकित होत असत. प्रत्येक यज्ञाच्या वेळी शुक्राचा कथेचा कार्यक्रम होई. सगळे ऋषी शुक्राच्या कथेची वाट बघायचे. दिवसभराचे यज्ञाचे काम संपले की रात्री सगळे रिकामेच असायचे. अशा वेळी शुक्राचा कार्यक्रम होई. शुक्राची रसाळ वाणी आणि व्यासांच्या प्रतिभेचा स्पर्श झालेले काव्य असा दुग्धशर्करा योग जुळून आला की ऐकणारा तृप्त होई. कितीही ऐकले तरी परत परत ऐकावेसे वाटे. व्यासांची उत्तुंग प्रतिभा पाहून भले भले ऋषी थक्क व्हायचे. आत्तापर्यंत अनेक महान ऋषी आले होते. त्यातल्या अनेकांनी वेगवेगळ्या ग्रंथांची रचना केली होती, पण व्यासांचा हात धरणारा कोणी नव्हता. इतकी त्यांची प्रतिभा उत्तुंग होती. पण नंतर नंतर शुक्र कथेच्या ऐवजी तत्त्वज्ञानामध्ये रमू लागला. तत्त्वज्ञान हाच त्याचा आवड.